नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं, जिथे आपण अशा पुस्तकांबद्दल बोलतो जी आपल्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतात. आज आपण बोलणार आहोत एक अशा पुस्तकाबद्दल ज्याने लाखो लोकांना त्यांच्या यशाचा मार्ग दाखवला, बारा पॉवर प्रिन्सिपल्स फॉर सक्सेस, लेखक Bob Proctor यांचं. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की विचारांची ताकद आणि आपल्या मनाची दिशा आपलं यश ठरवू शकते. चला तर मग जाणून घेऊया या बारा सामर्थ्यशाली यशाच्या तत्वांबद्दल. यशासाठी बारा शक्ती तत्वे. यशासाठी कोणती तत्वे पाळावीत आणि कोणती टाळावीत याबद्दल लोक अनेकदा गोंधळलेले असतात. जर तुम्हीही अशा लोकांपैकी एक असाल तर हा सारांश तुमच्यासाठी आहे. यशासाठी बारा शक्ती तत्वे या पुस्तकात आपण जगातील सर्वात यशस्वी लोकांनी अनुसरण केलेल्या आणि साध्य केलेल्या बारा शक्ती तत्वांबद्दल जाणून घेऊ. मित्रांनो, आपल्या सर्वांना आयुष्यात यश मिळवायचे असते, पण कोणते नियम आणि तत्वे पाळावीत आणि कोणती टाळावीत याबद्दल आपण अनेकदा गोंधळलेले असतो. जर तुम्हीही अशाच लोकांपैकी एक असाल तर हा सारांश तुमच्यासाठी आहे. परिचय. या पुस्तकात आपण जगातील सर्वात यशस्वी लोक ज्या बारा शक्ती तत्वांचे पालन करतात त्याबद्दल शिकू आणि लेखकाने ठरवले की या तत्वांचा एक संच बनवून ते पुस्तकात का ठेवू नये. आणि म्हणूनच आज आपण Bob Proctor यांनी लिहिलेल्या बारा पॉवर प्रिन्सिपल्स फॉर सक्सेस या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. हे असे धडे आहेत जे लेखक प्रॉक्टर यांनी त्यांच्या समर्पित अभ्यास, कठोर अनुप्रयोग, चाचणी आणि त्रुटीच्या उत्कृष्ट कारकिर्दीत शिकले आणि आत्मसात केले. जेव्हा तुमच्या आयुष्याचे नियोजन करण्याची वेळ येते तेव्हा ते तुमच्याशिवाय कोणीही करू शकत नाही. तुमचे यश मिळवण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील आणि लेखकाची बारा तत्वे तुम्हाला ती साध्य करण्यास मदत करतील. ही तत्वे इतकी सोपी आहेत की तुम्ही ती लगेच लागू करू शकता. म्हणून सर्व बारा यशाची तत्वे खाली तपशीलवार दिली आहेत. धडा एक. यश. यश ही आनंदाची गुरुकिल्ली नाही, आनंद ही यशाची गुरुकिल्ली आहे. जर तुम्ही तुमचे काम प्रेमाने केले तर तुम्ही यशस्वी व्हाल. अल्बर्ट श्वेत्झर. आपण सर्वजण आयुष्यात यशस्वी होण्यासाठी जन्माला आलो आहोत. आपल्याला फक्त योग्य मार्गाची आवश्यकता आहे.
जर तुम्ही वेळेत योग्य मार्ग ओळखला तर तुम्ही लवकर आणि सहजपणे यश मिळवू शकता. यश हे पाचशे पानांचे पुस्तक वाचण्याइतके कठीण नाही. जर तुम्ही एका वेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकलात तर तुम्ही लवकर यश मिळवू शकता. यश ही आयुष्यात तुम्ही ज्या दिशेने जाता ती दिशा असते. बहुतेक लोक त्यांचे प्रशिक्षण पूर्ण करण्यात इतके व्यस्त असतात की ते यशस्वी होण्यासाठी वेळ काढत नाहीत आणि त्यामुळे बरेच जण अपयशी ठरतात. म्हणजे यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय करायचे आहे हे ठरवावे लागेल आणि नंतर पुढे जावे लागेल. लेखकाच्या मते यश म्हणजे एका योग्य आदर्शाची प्रगतिशील प्राप्ती. प्रगतिशील असणे म्हणजे तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टींसाठी एक किंवा दोन दिवस काम करणे आणि नंतर एक आठवडा आराम करणे असे नाही. पण निर्णय घेतल्यानेच तुम्हाला असंख्य संधी मिळतील आणि या संधी तुमच्या आयुष्यात चांगले आणि चांगले परिणाम आणतील. म्हणून गमावण्याची भीती बाळगू नका आणि या संधीचा फायदा घ्या. जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला कधीकधी पराभवाचा सामना करावा लागू शकतो, परंतु त्या पराभवाचा अर्थ असा नाही की तुम्ही कायमचे हरला आहात. म्हणून तुमच्या भूतकाळातील अपयशांमधून शिका आणि जिंकण्यासाठी पुढे जात राहा. चुकांमधून शिकणे प्रगतीसाठी आवश्यक आहे. आपण सर्वजण जीवनात तेव्हाच पुढे जाऊ शकतो जेव्हा आपण पराभवाची भीती बाळगणार नाही आणि आपल्या पराभवांना तोंड द्यायला शिकू. जीवनात तुम्हाला शिकणारे बरेच मोठे धडे तुमच्या अपयशांमधून मिळतात. कोणत्याही परिस्थितीत अपयश तुम्हाला पूर्णपणे अपयशी ठरवणार नाही जोपर्यंत तुम्ही हार मानत नाही. यशस्वी लोकही असेच करतात. आयुष्यात पुढे जात राहण्यासाठी जोखीम घेण्यास, स्वतःला आव्हान देण्यास आणि नवीन गोष्टी अनुभवण्यास ते कधीही मागेपुढे पाहत नाहीत. आयुष्यात पुढे जात राहण्यासाठी तुम्हाला आव्हानांना तोंड द्यावेच लागेल. सुरक्षित राहून तुम्ही कधीही यशस्वी होऊ शकत नाही. यशस्वी लोक बहुतेकदा असे असतात जे त्यांच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडतात आणि तुम्हीही तेच केले पाहिजे. तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी जोखीम घ्या, कारण आयुष्यातील सर्वात मोठा धोका म्हणजे कोणताही धोका न पत्करणे. जर तुम्ही जोखीम घेतली नाही तर तुम्ही वेदना आणि नुकसान टाळू शकता, परंतु अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या चुका कधीच कळणार नाहीत आणि आयुष्यात पुढे जाण्यासाठी तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला कधीच कळणार नाही. इतके की जोखीम घेतल्याशिवाय तुम्ही तुमची पूर्ण क्षमता साकार करू शकत नाही, कारण जोखीम टाळून तुम्ही काहीही शिकू शकत नाही आणि शिकल्याशिवाय जीवनात पुढे जाणे अशक्य आहे.
म्हणून जर तुमची मानसिकता स्वतःचे रक्षण करण्यावर केंद्रित असेल, तर शक्य तितक्या लवकर ती बदला आणि जोखीम घेण्यास तयार व्हा. लक्षात ठेवा की जोखीम घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व काही बदलू शकता, वाढू शकता, प्रेम करू शकता आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे जीवन खरोखर जगायला शिका. प्रकरण चार. चिकाटी. यश कठोर परिश्रमातून मिळते. बहुतेक लोक त्यांचे ध्येय गाठल्यानंतर घरी जातात. केल्विन कूलिज. यशस्वी होण्यासाठी दृढ इच्छाशक्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमची इच्छाशक्ती प्रबळ नसेल, तर तुम्ही थोड्याशा अडचणीत तुमचा मार्ग बदलू शकता, ज्यामुळे तुमचे ध्येय मार्गावरून घसरण्याची शक्यता आहे. म्हणूनच तुम्हाला कोणत्याही आव्हानांना तोंड द्यावे लागले तरी तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्याच्या मार्गावर दृढ राहिले पाहिजे. ते साध्य करण्यासाठी तुम्हाला त्यावर मात करावी लागेल. सोप्या भाषेत सांगायचे तर, काहीतरी साध्य करण्यासाठी समर्पण आणि दृढनिश्चय आवश्यक आहे. नेपोलियन हिल यांनी त्यांच्या थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे, पर्सिस्टन्स या शब्दाचा मोठा अर्थ नसू शकतो, परंतु तो व्यक्तीच्या चारित्र्यासाठी आवश्यक आहे. हिल अगदी बरोबर होते. चिकाटी ही एक अद्वितीय मानसिक शक्ती आहे, जी जीवनातील वारंवार येणाऱ्या अडथळ्यांना आणि समस्यांना तोंड देण्यासाठी आवश्यक आहे. या शक्तीचा वापर करून तुम्ही तुमच्या ध्येयांकडे वेगाने वाटचाल करू शकता आणि बदलत्या जगातही ती साध्य करू शकता. अनेक यशस्वी लोकांनी त्यांच्या चरित्रात त्यांच्या यशाच्या पद्धतींचे वर्णन केले आहे, किंवा असे म्हटले तर इतरांना यशाचा मार्ग दाखवला आहे. या प्रत्येक महान व्यक्ती त्यांच्या ध्येयांचा पाठलाग करण्यात चिकाटीने काम करत होत्या आणि दृढनिश्चय, चिकाटी आणि चिकाटीने त्यांनी त्यांचे ध्येय साध्य केले. आणि आपल्यापैकी प्रत्येकजण तेच करू शकतो. आपल्याला फक्त आपले ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता आहे. तुमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे उत्कृष्ट परिणाम मिळतील, कारण यशाचा आनंद केवळ उंची गाठूनच अनुभवता येतो. वर असण्याचा अनुभव खालून कसा असतो हे तुम्ही कधीच ठरवू शकत नाही. म्हणून उंचीचे मूल्य समजून घ्या आणि लक्षात ठेवा की यशासाठी चिकाटी आवश्यक आहे. प्रकरण पाच. जबाबदारी. जबाबदारी म्हणजे प्रतिसाद देण्याची आपली क्षमता. ती विश्वासार्ह, विश्वासार्ह आणि जबाबदार असण्याचा गुण आहे. John C Maxwell. तेव्हा तुम्ही केलेली प्रत्येक हालचाल ही एक कृती असते. कृती ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये तुम्ही आधीच गुंतलेले आहात.
तुम्ही कधीही स्वतःला कृती करण्यास भाग पाडू शकत नाही. कृती नेहमीच स्वेच्छेने होते आणि ती अशीच असायला हवी. म्हणून जेव्हा तुम्ही कृती करता किंवा एखाद्या मोठ्या कल्पनेवर काम करता तेव्हा काय होऊ शकते याची काळजी करू नका, कारण ती फक्त तुमची कल्पना प्रत्यक्षात आणण्यास मदत करेल. धडा आठ. पैसा. पैसा आनंद विकत घेऊ शकत नाही, पण जेव्हा तुम्ही तो शोधत असता तेव्हा तो तुम्हाला अधिक आरामदायी बनवू शकतो. लेस ब्राऊन नाइटिंगेल म्हणाले होते की वृत्ती हा एक जादूचा शब्द आहे आणि तो खरोखरच आहे. म्हणजेच नकारात्मक परिस्थितीला तुम्ही कशी प्रतिक्रिया देता हे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही नकारात्मक परिस्थितीबद्दलच्या तुमच्या वृत्तीवर नियंत्रण सोडता तेव्हा तुम्ही फक्त परिस्थितीवर प्रतिक्रिया देऊ शकता. जेव्हा असे घडते तेव्हा तुम्ही हरता. दुसरीकडे, जर तुम्ही वस्तुनिष्ठ राहिलात आणि तुमच्या नकारात्मक वृत्तीवर नियंत्रण ठेवले तर तुम्ही परिस्थितीला सर्वोत्तम प्रकारे प्रतिसाद देता. आपण नकारात्मक परिस्थिती बदलण्यासाठी देखील काम करतो. शेवटी असे केल्याने सर्वोत्तम परिणाम मिळू शकतात. त्याचप्रमाणे आत्मविश्वासाने सुरुवात करा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात निश्चितच यशस्वी होऊ शकता. धडा अकरा. सर्जनशीलता. सर्जनशीलता म्हणजे इतरांनी जे पाहिले आहे ते पाहणे आणि इतर कोणीही विचार केला नाही असा विचार करणे. अल्बर्ट आईन्स्टाईन. आपल्यापैकी बहुतेकांचा असा विश्वास आहे की सर्जनशीलता फक्त लेखक, संगीतकार, कलाकार किंवा अभिनेते यांच्याकडेच असते. पंच्याण्णव टक्के लोक स्वतःला सर्जनशील मानत नाहीत. परंतु ही समजूत पूर्णपणे चुकीची आहे, कारण कोणीही सर्जनशीलतेशिवाय जन्माला येत नाही. तुम्ही तुमची सर्जनशीलता अनेक वेळा वापरली असेल, पण तुम्हाला कदाचित त्याची जाणीव नसेल. एखादे काम लवकर पूर्ण करण्यासाठी तुम्ही दुसरी कोणतीही पद्धत वापरली आहे का? जर असेल तर ती दुसरी पद्धत कोणती होती? विचार करणे ही तुमची सर्जनशीलता आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांमध्ये सर्जनशीलतेची शक्ती आहे, ज्याचा वापर करून आपण जीवनात पुढे जाऊ शकतो. वेगळा विचार करून आणि चांगला विचार करून तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा वेगळे करू शकता आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवून आयुष्यात पुढे जाऊ शकता. नेहमी लक्षात ठेवा की प्रत्येकजण सर्जनशीलता घेऊन जन्माला येतो. तुमच्या सर्जनशील क्षमता तुम्हाला पुढे जाण्याची शक्ती देतात.
त्या तुम्हाला असे कौशल्य विकसित करण्यास मदत करतात जे तुमचे संपूर्ण जीवन एका अद्भुत अनुभवात बदलू शकतात. बालपणी एक मूल त्याच्या आईला बोलावते. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी लहानपणी अशा अनेक गोष्टी केल्या आहेत ज्या आपल्या सर्जनशीलतेचे दर्शन घडवतात. परंतु जसजसे आपण मोठे होत जातो तसतसे आपण आपल्या सर्जनशीलतेचा वापर करणे जवळजवळ बंद केले आहे. हे आपल्या व्यस्त वेळापत्रकामुळे किंवा ताणतणावामुळे असू शकते. असे असूनही आपण वेगळ्या पद्धतीने विचार करून किंवा आपल्या कामात आपली सर्जनशीलता वापरू शकता. हे करणे खूप सोपे आहे, फक्त तुमचे काम करण्यासाठी वेगळी पद्धत वापरा. तुम्ही तुमचे काम जलद आणि चांगले कसे करू शकता याचा विचार करा. सर्जनशील असणे प्रत्येकासाठी शक्य आहे. आजच सुरुवात करा आणि तुमचे काम वेगळ्या पद्धतीने करण्याचा विचार करा. प्रकरण बारा. संवाद. संवाद हा लोकांबद्दल असतो, तो वैयक्तिक आणि करिअर यशाची गुरुकिल्ली आहे. पॉल जे मेयर. संवादाचे क्षेत्र इतके विस्तृत आहे की आपण आपले लक्ष हजारो वेगवेगळ्या दिशांना केंद्रित करू शकतो. आपल्यापैकी बहुतेकांना स्वतःची जास्त सेवा करण्याची सवय असते, म्हणजेच आपण बहुतेकदा स्वतःसाठी काम करतो. परंतु यशस्वी व्यक्ती होण्यासाठी आपण आपल्या मूल्यांना लक्षात ठेवून काम केले पाहिजे. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला इतरांना महत्त्व देण्यास शिकवत नाही अशी कोणतीही मानसिकता तुम्ही दूर केली पाहिजे आणि अशी मूल्ये विकसित केली पाहिजेत जी तुम्हाला इतरांना महत्त्व देण्यास अनुमती देतात. याचा अर्थ असा की प्रगतीसाठी लोकांना मदत करणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही इतरांना मदत करता आणि पुढे जाता तेव्हा तुम्ही जीवनात सहजपणे यश मिळवू शकता. तुमची सेवा सुधारून तुम्ही तुमची गुणवत्ता आणि बक्षिसे सुधारू शकता. तुम्ही ज्या पद्धतीने सेवा करता त्यामुळे तुम्हाला अधिक यश मिळेल. तुमची सेवा सुधारण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमची भाषा प्रभावी करणे. एखादी भाषा बोलण्यात खरोखर प्रभावी होण्यासाठी तुम्ही त्या भाषेत विचार केला पाहिजे. म्हणून तुम्हाला ज्या भाषेत प्रभावी व्हायचे आहे त्या भाषेत विचार करायला सुरुवात करा. अशा प्रकारे तुम्ही अधिकाधिक लोकांच्या समस्या समजून घेऊ शकता आणि त्यावर उपाय शोधू शकता. आणि अशा प्रकारे इतरांना मदत करून तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ शकता.
पुस्तक तुम्हाला आवडलं असेल आणि त्यातून काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं आवडतं पॉवर प्रिन्सिपल लिहा आणि नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच प्रेरणादायी पुस्तकं तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, यश हे आपल्या बाहेर नाही, तर आपल्या विचारांमध्ये दडलेलं असतं. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा.